नमस्कार मित्रांनो, सावळ्याची जणू सावली मालिकेच्या आजच्या भागामध्ये मी आपलं स्वागत करतो. त्यामध्ये आता नील आणि सारंग हे कंपनीमध्ये आलेले असतात आणि तेवढ्यात आता नील हा सारंगला म्हणतो की हे बघ सारंग, मला वाटतंय की आपण बिझनेसमध्ये जे लक्ष घालतोय ना ते राजकुमार दादाला काही आवडत नाही. तेवढ्यात आता सारंग म्हणतो की त्याचं काय आहे ना, आई काय म्हणाली ते आठव, कारण मलासुद्धा दादाचं अलीकडचं वागणं काहीतरी विचित्रच वाटतंय आणि आपण जरी बिझनेसमध्ये लक्ष घाल घालत असलो आणि ते राजला आवडत नसलं तरीसुद्धा आपण त्याला काही करू शकत नाही, कारण आता बिझनेसमध्ये रिलेशन अजिबात आणायचे नसतात. हे आता सारंग नीलला सांगतो. सारंग म्हणतो की आपली आई आपल्याला जे काही सांगते ना त्याकडे आता आपण लक्ष द्यायला हवंय. अलीकडे मलासुद्धा दादाचं वागणं जरा विचित्रच वाटतंय असे आता सारंग नीलला बोलतो. सारंग म्हणतो की हे बघ, मला काय वाटतंय की प्रॉडक्शनमध्ये आपली आपल्या बाजूची असणारी माणसे आपण इन्व्हॉल्व करूयात, त्याच्यामुळे आपलं काम सोपं जाईल असे आता सारंगने नीलला सांगितलेले असते. आणि तेवढ्यात आता सारंगला एका माणसाचा कॉल येतो. फोन उचलताच आता सारंग म्हणतो की बोला. तेवढ्यात तो माणूस म्हणतो की तुम्ही सारंग मेंदळे ना? सारंग म्हणतो हो बोला ना. तो माणूस म्हणतो की सावली मेंदळे तुमची बायको आहे ना? सारंग म्हणतो हो. तेव्हा तो माणूस म्हणतो की आत्ताच्या आत्ता तुम्ही तारा मॅडमच्या कॉन्सर्टमध्ये पोहोचा, तिथे खूप मोठा प्रॉब्लेम झाला आहे. तर सारंग म्हणतो काय झालं? आणि तेवढ्यात तो माणूस म्हणतो की सावली मॅडमचा जीव धोक्यामध्ये आहे आणि तो माणूस आता फोन कट करतो. इकडे आता जगन्नाथ त्या माणसाला म्हणतो की इकडे सावली मॅडमचा फोन बंद केलाय ना? तो माणूस म्हणतो हो. नील म्हणतो का रे सारंग, कुणाचा फोन होता? तेव्हा सारंग म्हणतो की ताराच्या कॉन्सर्टमध्ये काहीतरी प्रॉब्लेम झाला आहे आणि सावलीसुद्धा तिकडेच आहे, थांब नील मी बघतो असे म्हणत सारंग तेथून आता निघून जातो. इकडे आता तारा ही टेन्शनमध्ये आलेली असते आणि तारा आता भैरवीला फोन लावत असते. भैरवीचा फोन आता शेजारीच असतो आणि भैरवीला त्या रूममध्ये बांधून ठेवलेलं असतं. इकडे आता ताराचा फोन भैरवी उचलत नसते. तारा टेन्शनमध्ये येते. तर तेवढ्यात सावली म्हणते की माई कुठे आहे? तर तारा म्हणते की तू काही टेन्शन घेऊ नकोस, हे बघ माई येईल, फक्त तू काही गडबड करू नकोस. सावली म्हणते की काही टेन्शन आणि काही प्रॉब्लेम झाला तर माई सांभाळून घेतात म्हणून मी तुला म्हणाले. तारा म्हणते की हे बघ सावली, तुझा माझ्यावरती विश्वास नाही का? मला सुद्धा तारा वजे म्हणतात आणि मी सुद्धा सगळं काही सांभाळून घेऊ शकते, एवढं तू लक्षात घे. तेव्हा आता सावलीला खूप मोठा धक्का बसतो आणि सावली खाली मान घालते. तारा म्हणते की हे बघ सावली, तू माझ्यावरती असा डाऊट घेऊ नकोस, मॉमला येऊ दे अगर ना येऊ दे, काही जरी झालं तरी आता हा कॉन्सर्ट झालाच पाहिजे आणि तोही यशस्वीरित्या पूर्ण केलाच पाहिजे असे आता सावली ही ताराला बोलते. आणि तारा म्हणते की सावली बघतेस काय, जा कामाला लाग. आणि सावली तेथून निघून जाते. इकडे आता सारंग हा वाऱ्याच्या वेगाने त्याच्या कारमधून आता ताराच्या कॉन्सर्टमध्ये रस्त्याने निघालेला असतो. आणि इकडे आता जगन्नाथ त्यांच्या प्रत्येक माणसाला व्यवस्थित इन्स्ट्रक्शन देऊन काय काय कुणी कुणी काय काय करायचं हे सगळं सांगत असतो. इकडे आता भैरवी ही त्या रूममध्ये बांधून ठेवलेली असते आणि भैरवी सुटण्याचा प्रयत्न करत असते.
इकडे आता तारा ही विचार करत असते, मॉम अजून कशी आली नाही आणि कुठे अटकली. आणि त्याच वेळेस आता दुसरीकडे सारंग हा त्याच्या कारमधून रस्त्याने येत असतो. इकडे आता सावली ही विठ्ठलासमोर येते आणि म्हणते की विठ्ठला, आजचा दिवस ना माझ्यासाठी खूप छान आहे, कारण आज मी सारंग सरांसाठी गाणार आहे, असे म्हणत आता सावली ही खूप खुश झालेली असते. सावली म्हणते की पहिल्यांदा आज मला माझ्या आयुष्यात मित्र भेटलाय आणि त्यांच्यासाठी मी गाणार आहे. तेव्हा आता सावली, तू माझी मैत्रीण होशील का, असे आता सारंगने आपल्याला कशी कबुली दिली होती हे आता सावलीला आठवतं आणि सावली म्हणते, विठ्ठला, त्याच मैत्रीच्या नात्यासाठी आज मी खास सारंग सरांसाठी गात आहे, तेव्हा या गाण्यामध्ये तू काही विघ्न आणू नकोस. आता ताराच्या कॉन्सर्टमध्ये फुल गर्दी झालेली असते आणि सगळे आता लोक ताराचे गाणे ऐकण्यासाठी आलेले असतात. त्याच वेळेस आता आज प्रेमाचा दिवस आहे आणि आज इथे त कॉन्सर्टमध्ये तारा वझे ही गाणं गाणार आहे असे आता अनाऊन्समेंट केली जाते. इकडे आता सावलीसुद्धा तिच्या गाण्याची तिने तयारी केलेली असते. त्याच वेळेस आता इकडे सारंग हा भरधाव वेगाने कारमधून येत असतो. सोहम आणि बबलू देखील तिथे आलेले असतात आणि आज व्हॅलेंटाईन डे असल्यामुळे आज या कॉन्सर्टमध्ये आपण प्रेमाचा दिवस साजरा करणार आहोत आणि त्यासाठी तारा वझे इथे एक प्रेमगीत गाणार आहे असे आता अनाऊन्समेंट केली जाते. ते ऐकून आता सोहम आणि बबलू खूप खुश होतात आणि त्यासाठी आपल्या इथे बिग सिंगर आणि आजची सगळ्यात स्टार सिंगर असलेली तारा वझे गाणे गाणार आहे असे म्हणत आता तारा वझेला तिथे बोलावण्यात येते. ते ऐकताच आता सोहम आणि बबलू खूप खुश होतात आणि तारा तारा असे ओरडत आता टाळ्या वाजू लागतात. तर आता तारा ही तिच्या स्टाईलने तिथे येते आणि इकडे त्याच वेळेला आता सावली ही माईक घेऊन आता गाणे गाण्यासाठी तयार झालेली असते आणि त्याच वेळेस आता तारा तिथे येताच तारा ही सोहमला बघते आणि सोहमकडे बघत आता तारा खुणावते की तू इथे कसास आणि तू इथे काय करतोयस. ताराकडे बघत आता सोहम विचार करतो की तारा, आज तू किती सुंदर दिसतेस आणि आज तर मी तुला विचारूनच राहणार आणि माझ्या मनातले तुला सांगूनच राहणार असे आता विचार करत सोहम आता प्रेमाने ताराकडे बघू लागतो. आणि तेवढ्या तिकडे सावलीसुद्धा लाऊडस्पीकर समोर उभी असते. सावली विचार करते की सारंग सर, आज माझ्या मनात तुमच्याविषयी प्रेमाची भावना निर्माण झाली आणि आज काही जरी झालं तरी आज तुमच्यासाठी मी हे प्रेमाचे गीत गात आहे असा विचार करून सावली आता गाणं गाण्यासाठी तयार होते. आणि तेवढ्यात आता सावली ही गाणं गाऊ लागते तर तारा आता लाऊडस्पीकर घेत ॲक्टिंग करू लागते आणि तेवढ्यात आता सारंग तिथे आलेला असतो आणि सारंग आता तारासमोर गात असल्याचे बघतो तर पण त्याच वेळेस सावली आता पाठीमागून गात असते आणि आता तन मन धन सगळं काही सारंगकडे लावून आता खूप प्रेमाचे ते गीत सावली गात असते. आणि त्याच वेळेस आता सारंग इकडे तिकडे सावलीला बघू लागताच जगन्नाथचा माणूस आता सारंगकडे येतो आणि म्हणतो की आपण सारंग मेंदळे ना आणि आपण सावलीला शोधताना. तेवढ्यात आता सारंग म्हणतो हो, जगन्नाथचा माणूस म्हणतो की या इकडे आणि जगन्नाथचा माणूस आता सारंगला सावलीकडे घेऊन जाऊ लागतो. आणि तेवढ्यात आता सारंगला घेऊन जाताच इकडे आड बाजूला येतो माणूस म्हणतो की जगन्नाथ साहेब, सारंग सर सापडलेत आणि फोन कट करतो. तेव्हा आता जगन्नाथ खुश होऊन त्याच्या बायकोला सारंग तिथे आल्याचे सांगतो. आणि इकडे हा जीव जीव तुझ्यावरती जडला या गाण्यावरती आता सावली गाणं गात असते. तर इकडे सोहम बबलू ताराला बघत असतात आणि इकडे सारंग सुद्धा आता बाहेर तारा समोर इकडे तिकडे सावलीला बघत असतो आणि सा तारा आता गाणं गात असते आणि त्याच वेळेस आता सावलीचे लक्ष खिडकीतून बाहेर असलेल्या सारंगकडे जाते आणि त्याच वेळेस आता सारंगला आस्मी आठवते. आपण आस्मीला कसं अंगठी घालून त्यावेळेस प्रपोज केलं होतं हे आता सारंगच्या समोर येतं आणि तारा जे प्रेमगीत गात असते त्याच वेळेस आता आस्मीची आठवण येऊन सारंगच्या समोर अस्मी येते आणि आता अस्मीला समोर बघता सारंग हा एकटक नजरेने अस्मीकडे बघू लागतो. तर अस्मी आता बाहेर जाऊ लागते आणि त्याच वेळेस आता सारंग हा अस्मी समजून आता बाहेर जाऊ लागतो. ते बघून आता इकडे जगन्नाथचा माणूस आता टेन्शनमध्ये येतो आणि त्याच वेळेस आता इकडे सारंग हा अस्मीच्या पाठीमागे चाललेला असतो. तर अस्मी आता बाहेर निघून जाते. अस्मीला शोधत शोधत सारंग सुद्धा आता बाहेर येतो. इकडे आता सावली गाणं गात असते आणि तारा हुबेहूब तीच गाणं गात असल्याची आता नक्कल करत असते. आणि त्याच वेळेस मात्र आता सावलीचं गाणं संपलेलं असतं आणि सावली ही सारंगकडे बघते तर सारंग हा तिथे आलेला असतो. पण त्याच वेळेस मात्र आता सावलीच्या त्या माईकची वायर आणि लाईटची वायर कोणीतरी काढतं आणि त्याच वेळेस सगळीकडे लाईट जाऊन अंधार झालेला असतो. सारंगच्या डोळ्यासमोर अंधार होताच आता आई मला वाचव असे आता शब्द सारंगला आठवतात आणि सारंग हा मागे जाऊ लागतो. अंधाराची आता सारंगला भीती वाटू लागते आणि त्याच वेळेस आता इकडे लाईट गेली असल्यामुळे जगन्नाथचा माणूस आता जगन्नाथला फोन करतो आणि तेवढ्यात आता जगन्नाथचा माणूस म्हणतो की अहो जगन्नाथ साहेब, इकडे अंधार झालाय. ते ऐकून आता जगन्नाथ म्हणतो की ताबडतोब तुम्ही सारंगची काळजी घ्या, कारण त्याला अंधाराची खूप भीती वाटते. तेव्हा आता जगन्नाथचा माणूस म्हणतो हो हो. आणि तेवढ्यात इकडे आता त्या अंधारात सोहम हा ताराला घेऊन बाजूला येतो. तारा म्हणते की अरे मला इकडे का आणलंय सांगशील का? सोहम म्हणतो की अगोदर तू डो डोळे बंद कर. तारा म्हणते का मला का आणलं इकडे अगोदर सांग ना. सोहम म्हणतो तारा अगोदर तू डोळे बंद कर. ताराने आता डोळे बंद करताच इकडे आता बबलू हा पटकन एक लाईट चालू करतो आणि लाईट चालू करताच आता सोहम म्हणतो की तारा आता डोळे उघड. ताराने डोळे उघडता सगळीकडे दीपमाळांचा उजेड असतो आणि तो नयनरम्य ते दृश्य बघून आता तारा म्हणते वाव, हे सगळं काय आहे. आणि ते वातावरण बघून तारा खूप प्रसन्न होते आणि म्हणते वाव, खूप छान. त्यानंतर आता सोहम म्हणतो की तारा हे सगळं मी तुझ्यासाठी मॅनेज केलं होतं. तेव्हा आता लगेचच तारा म्हणते म्हणजे? सोहम म्हणतो की कारण मला आपल्या मैत्रीच्या नात्याला अजून पुढे घेऊन जायचंय. सोहम म्हणतो की तारा पण तू हे जे गीत गायलंस ना ते ऐकून मी तर तुझ्यामध्ये हरवून गेलो, सगळं काही विसरून गेलो. सोहमचे ते बोलणे ऐकून आता तारा खूप खुश होत असते. इकडे आता फोनवरती बबलू आता चिठ्ठी वाचून सगळं काही हेडसेटद्वारे बबलू आता सो सोहमला सांगत असतो आणि सोहम ते ताराला बोलत असतो. इकडे आता बबलू म्हणतो की माझं जे काही आहे ना ते सगळं तुझं आहे आणि तुझं सगळं काही माझं आहे. तर सोहमसुद्धा आता तसेच बोलतो. तारा आता खूप खुश होते. इकडे आता सारंगने त्या अंधारात डोक्याला हात लावलेला असतो आणि लहान मुलाचे ते बोलणे आता सारंगला आठवत असते. तेवढ्यात आता सावलीचं लक्ष सारंगकडे जाते आणि सावली म्हणते सारंग सर. तर आता घाबरून सारंग सर डोक्याला हात लावत आता पाठीमागे जाता येत हे सावलीच्या लक्षात येते आणि आता सावली सुद्धा सारंग पाठीमागे जाऊ लागते. तर आई मला वाचव असे लहान मुलांचे बोलणे आता सारंगच्या कानात घुमत असते आणि सारंग त्या लोकांमधून आता बाहेर जात असतो. आणि त्याच वेळेस आता सारंग हा पुढे जाऊ लागता सारंग आता खाली अडखळतो आणि सारंग पडू लागतो. आणि त्यावेळेस सावली ही पाठीमागून सारंग सर असे म्हणत पळतच आता सावलीने सारंगकडे धाव घेतलेली असते. सारंग पडणार तोच आता सावली सारंगचा हात धरते आणि सारंगला आधार देते. त्याच वेळेस आता सारंग हा खाली बसतो तर प्रेमाने सावली तिच्या मांडीवरती आता सारंगला झोपवते आणि सारंग आता बेशुद्ध पडलेला असतो. आणि तेवढ्यात आता आपल्या हातातील अंगठी काढून आता सोहम हा गुडघ्यावर तारासमोर बसतो आणि आता ताराकडे प्रेमाने बघत सोहम म्हणतो की I love you तारा. तर तारा खूप खुश झालेली असते. आणि तेवढ्यात आता तारा विचार करते की याचं फक्त माझ्या आवाजावर प्रेम आहे की माझ्यावरच प्रेम आहे. तेवढ्यात आता तारा म्हणते सोहम तुझं माझ्या आवाजावर प्रेम आहे की माझ्यावर प्रेम आहे. सोहम आता हातात अंगठी धरून गुडघ्यावर आता तारासमोर बसलेला असतो. तेवढ्यात सोहम म्हणतो की हे डोळे पण तुझे आणि ही स्माईल पण तुझी आणि हा आवाज पण तुझाच आहे आणि माझं प्रेम फक्त आणि फक्त तुझ्यावरच आहे असे आता सोहम ताराला सांगताच तारा आता खूप खुश होते. आणि सोहम आता ताराला म्हणतो मला तू खूप आवडतेस तारा. तेव्हा हसतच खुश होऊन तारा म्हणते की सोहम मला सुद्धा तू खूप आवडतोस. आणि आता दोघांनीही एकमेकांच्या प्रेमाची एकमेकांसमोर कबुली दिलेली असते. आणि ते होता क्षणी आता तारा तिचा हात समोर धरते तेव्हा सोहम त्याच्या हातातील अंगठी ताराच्या हातात घालतो आणि तारा खूप खुश झालेली असते. आणि त्याच वेळेस आता सोहमने त्याच्या प्रेमाचा आता इजहार करून ताराच्या हातात आता अंगठी घातलेली असते. आणि तेवढ्यात आता सोहम हा प्रेमाने तारासमोर उभा राहताच दोघेही प्रेमाने एकमेकांना मिठी मारतात. तारा आता सोहमच्या मिठीत येऊन खुश झालेली असते आणि सोहम सुद्धा तारामध्ये हरून गेलेला असतो. त्यांचा तो प्रेमाचा नजारा बघताच इकडे बबलूला खूप आनंद होतो आणि प्रेमाने उठून उभा राहत आता बबलू उड्या मारू लागतो आणि त्यांच्याकडे बघू लागतो. सा सोहमने आता ताराला प्रेमाचा इजहार करून ताराला प्रेमाची कबुली देत आपलेसे बनवलेले असते. आणि इकडे आता सावलीच्या मांडीवरती डोके ठेवून सारंग बेशुद्ध पडलेला असतो. तर प्रेमाने सावली आता सारंगचा हात आपल्या हातात घेते आणि प्रेमाने सारंगकडे बघत असते. आणि आता सावली सुद्धा तिच्या प्रेमाचा इजहार सारंग समोर करत असते. आणि इकडे सारंगचा हात आपल्या हातात घेत सावली म्हणते की सारंग सर माझ्यासाठी तुम्ही खूप महत्त्वाचे आहेत आणि माझा विठुराया ना कायम तुमची अशीच तुमच्या पाठीमागे उभी राहून काळजी घेईल, तुम्ही काहीच काळजी करू नका. सावली विचार करते की जर सारंग सर तुम्हाला काही झालं तर त्या अगोदर मी त्या संकटाला सामोरी जाईल, पण तुम्हाला काहीच होऊ देणार नाही सारंग सर.
असे म्हणत सावलीने आता सारंगचा हात आपल्या हातात धरलेला असतो आणि सावलीचं सारंगवर किती प्रेम असतं हे आता समोर येऊ लागतं. सावली आता सारंगचा हात आपल्या हातात घट्ट पकडते. सावली म्हणते की कारण मला आता समजलंय माझं तुमच्यावर खूप प्रेम आहे. आणि अखेर सावलीने तिच्या प्रेमाची कबुली आता सारंगला दिलेली असते. सावली म्हणते की माझ्या मनातली ही भावना फक्त तुमच्यासाठीच आहे असे म्हणत प्रेमाने सावलीने आता सारंगचा हात आपल्या हातात धरलेला असतो. आणि तेवढ्यात आता सारंग हा शुद्धीवर येत सारंगच्या तोंडातून अस्मी हे शब्द निघतात आणि ते शब्द ऐकताच इकडे सावलीला मोठा धक्का बसतो. आणि त्याच वेळेस आता सावलीला मोठं आता वाईट वाटलेलं असतं. सारंगचं अस्मीवरती प्रेम असल्याचे आता सावलीसमोर येतं आणि सारंगने आपल्याला सांगितलेलं असतं की माझं फक्त तुझ्यावरती नाही तर अस्मीवरती प्रेम आहे हे आता सावलीला आठवतं. आणि साव सारंगच्या तोंडातून अस्मी आता हा शब्द निघताच सावलीसमोर मोठ्या सत्याचा आता बॉम्ब फुटलेला असतो. आणि त्याच वेळेस इकडे सावलीने तिच्या प्रेमाची कबुली सारंगला दिलेली असते. आणि तेवढ्यात आता सोहम आणि बबलू तिथे येतात आणि सावली आणि सारंगला बघतात. पटकन पुढे येत आता बबलू म्हणतो की सावली वहिनी, आणि पटकन सावली भानावर येते तर सारंग आता सावलीच्या मांड्यावर बेशुद्ध असतो. आणि तेवढ्यात ते बघून बबलू आणि सोहम आता सारंगला उठवतात. सारंगला उठवता क्षणीच आता सावली ही प्रेमाने सारंगकडे बघते तर सारंगला आधार देत सोहम आणि बबलू सारंगला घेऊन जाऊ लागतात. सावली आता फक्त सारंग सारंगकडे बघतच राहते. आणि आता सारंगकडे बघत सावली विचार करते की अजूनही सारंग सरांच्या मनात फक्त अस्मीच आहे का आणि अस्मीची जागा सारंग सरांच्या मनात मी कधीच भरू शकणार नाही का, असे प्रश्न आता सावलीच्या समोर येऊ लागतात. आणि असे प्रश्न आता सावली समोर येऊन सावली आता समोर बघू लागते. तर आता सावलीच्या प्रेमाचा स्वीकार करून सारंग हा सावलीला कशी त्याची अस्मी बनवतो आणि इकडे सावलीच्या गाण्याचे सत्य समोर येऊन आता सारंग कोणता भयानक निर्णय घेतो हे बघण्यासाठी आणि आता सारंग हा सावलीच्या प्रेमाचा कसा स्वीकार करणार आणि सावलीच्या गाण्याचे सत्य कसे सारंग समोर येणार हे बघण्यासाठी आणि तुम्हाला हा एपिसोड कसा वाटला हे आम्हाला कमेंट्समध्ये नक्की कळवा. आणि सावळ्याची जणू सावली मालिकेच्या डेली अपडेटसाठी बेल नोटिफिकेशनवर क्लिक करून आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.